बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण बत्तीसावे. अक्कूचं रेडं बांधाय साठणं बांधल्यालं घर बारक्या बारक्या दोन सोप्यांचं. त्यात अक्कूचा सगळा परपंचा दाटी वाटीनं बसल्याला. त्यातच पोरं लहानाची मोठी होत्याली, त्यात माझी भर पडल्याली. घरामोर दोन तीन हात जागा होता, तिथं सप्पार काढून भैरवाडीसनं आणलेली शिळी करडं बांधल्याली. हालात खेळालनी मसनात दिवा करून गाठीला गाठ मारून अक्कून गावाच्या खालच्या अंगाला गुंटाभर जागा घेतल्याला. तो बी बँकांच्या कर्जाबिगार मिळाय नाही. एकर कमी एवढं पैसे कुठलं आल्या तिच्याजवळ तरी. अक्कू शेरडांच्या लेंडीचं खत इकून बँकेचं याज भागीवते आली. सासू सासऱ्याचं काय नाही, पोटाला दोन पोरं, पुढं मागं स्वतःचा जागा झाल्यावर खोप तरी घालून राहतील असा विचार करून अक्कून दातावर मांस नसताना जागा घेतल्याला. पुढं जावयाचं मुंबईसनं येत्याला पैसे खात्याल्या पोरांच्या तोंडा पोटावर मारून बँकेचं पैसे फेडलं. एका कडासातनं जीव निश्चिती झाला, भगभग मिटली. खरं याजापायी जागा घेतलेल्या रकमाच्या मायंदाळ पैसे गेल्यालं. शिवा दहावीला नापास झाला, तसं त्यानं कोल्हापुरात हाटेलात नोकरी धरली आली. सागर शाळा शिकत अक्कूला कामधंद्यात मदत करत्याला. सुट्टीचं शेरडं बी त्याच्याच गळ्यात असायची. शिळी आलदरीची म्हणताना तिच्यावर जास्ती नजर ठेवायला लागायची. परक्याचं शेरडो काय झालं बिल तर कशानं भरपाई करून द्यायची. शिळी गाबाला जाऊन तिनं पाठ पालवा दिला, करडासनी जाणती केली. घोड्यासारं पालवं झाल्यालं आणि पाठ बी तशीच. शिळी आता म्हातारी झाल्याली, तिला चारा बी चावत नव्हता, चगळून चगळून खायाची. या शिळीनं अक्कूच्या परपंचाला मायंदाळा हातभार लावल्याला. शिळीला इथंच मूठमाती द्यायचा अक्कूचा विचार होता. खरं ती परक्याची. शेवटाला मूळ मालकाला शिळीने पालवं दिलं. शिळी सोन्याच्या गुणाची, तिची अवलाद करायची म्हणून पाठ ठेवून घेतली. आता त्या पाटाची स्वतःची शिळी होऊन तिची वाडीदिडी होणार. घरात मोठ्या खर्चाचं काम आलं तर अक्कू एखादं करडू बाजारला लावायची. फाटक्या संसारला शेरडांचं ठिगाळ जोडायचं. असं रोटी धू पाणी पी चाललं होतं.
अक्कूचं स्वतःचं शात नसलं तरी पडल त्याचं शात करून दोघी मायलेकी राब राब राबताव. चवी रवीचं नसलं तरी पोटाला पोटभर मिळायचं, शेलकीला रुपया पडायचा नाही. खरं मिळत्याला घास सुखानं खाया इता, कुणाची कटकट तर नाही. मी विचार केला, कुठं बी राबूनच खायचं, मग लेकीचा फुलत्याला संसार बघित पोराबाळातनं हितच राहिलेलं काय वाईट? हं? खरं स्वतःचा हुंबरा सोडल्याची बोच कुठंतरी आत काळजात खोलवर बोचायचीच की. मन म्हणायचं, मालकांचं झालं ते तुझं बी व्हायला येळ लागायला नसता. पोटा पाठीला सगळे असून भावकीला भ्यालो. ते बी लेकीचं नातवांची तोंड बघून नातवांच्या राज्यात कवातरी सुखाची वळख होईल म्हणून त्यांच्यातच रुदावलो. उद्याचा दिस कुणी बघितला आहे? जावई मुंबईला, त्याचा खर्चापुरता पैसा अडका यायचा. अक्कू परक्याची चार टपणी करून हातावर पोट भरते आली. सासू सासऱ्याचा खांडकावर लावतो म्हणाय बिब्याचा आधार नाही. मायलेकी मनगटाच्या जोरावर राबताव. किती बी राबाय लागलं तरी कुणाचा घोर नव्हता. अक्कूच्या परपंचात असा खाऊन पिऊन Zoka चालल्याला. खरं सटवीन अक्षार मारायला कधी कुणाला चुकलंय? अक्कूचं नशिबी फुटक्या खापरासारखंच तकलादूच निघालं. हसत्या खेळत्या गोकुळागत घराला कुणाची नदार लागली काय की. शिवाचं गोकुळ शिरगावला कंपनीतलं काम पक्क झाल्यालं. आठ रोजानं तो कंपनीत कामावर हजर राहायचा. शिवा हॉटेलातलं काम सोडून गावाला आला. येळ वंगाळ लागली की कुणाचंच काय चालत नाही म्हणत्यात तेच खरं. शात मालक सका पेंढारवाडच्या घराकडं शिवा भाताचं भरल्यालं पोतडीवर घेऊन जायत होता. आल्याली वाईट येळ शिवाची वाट बघित आपल्याच्या मुगळात टपून बसल्याली. कसा पाय घसारला काय की, शिवा पोत उरावर घेऊन पाठीवर पडला. वाटत पायाखाली आडगुंडूचं रिवान पडल्यालं. नेमका पाठीचा मणका दगडावर बडावला. वर छाताडावर पोत्याचं वज्ज, कवळं पोर चपाती गत मध्ये धडापलं. झालं. हिंगलच्या दवाखान्यात शिवाला ध्याडसारी ठेवून मुंबईला पळवला. शिवाच्या हातापायातलं बळच गेल्यालं. माणसाने मडं उचलून गाडीत घालावं तसं घातल्याला. अक्कूनी मी ऊर बडवून घेते आली. मुंबईला नेत्या तवा माहिंदाळ लागला असणार. माझा जीव वर खाली होत्याला. त्याच गाडीत बसून अक्कू बी मुंबईला गेली. गावातलं दोन शान बापय अक्कूची मुंबईची चुलत सासू संघ होती. रडून रडून सरकदान झालेल्या सागरला पोटाशी धरून म्हणालो, अक्कू मुलाला चांगला करून घेऊन ये, कमी जास्ती कळवीत जा. गाडी गेली आणि सागरच्या हाताला धरून पदरानं डोळं पुशीत घरात आलो. बळ जाऊन हातपाय ढळल्यालं.
तीन महिनं मुंबईच्या दवाखान्यात ठेवून शिवाला गावी आणला. नुसतं म्हणायला हातपाय हलत्यालं. हातापायातली मूळची ताकदच गेली ती गेलीच. हातपाय लुलं आणि तोंड सुलसुलं अशी गत झालेली. शिवा नुसताच तोंडानं खणखणीत बोलायचा. लघवीला पिशवी लावल्याली. बघूनच काळीज हललं. घरात जागा नाही, काय खाट नाही. भावकीतल्या नारुदाजींच्या घरात पुढच्या सोप्याला शिवाला खाट, त्यावर पाण्याची गादी टाकून मड झोपिवल्या ग झोपिवला. शिवाला बघून अंगाचं पाणी पाणी झालं. हातातोंडाला आलेल्या पोराचं मात्र झालं होतं. शिवाला बघायला माणसांचा हार पांजूर लागल्याला. मुंबईच्या एवढ्या दांडग्या दवाखान्यात नेऊन बी काय उपयोग व्हाया नाही. गाजराच्या बुडक्यागत पोराचं वाटोळं लागलं. प्रत्येकाची शेतं बलदून पोरं जतान केलेली आणि हे काय वाट्याला आलं म्हणायचं. अक्कू धीरानं घे बाई, पोर होईल हळूहळू चांगलं. गावच्या अन्ना पाण्यावर हलतीला हातपाय. माणसं निरनिराळं बोलते आली आणि अक्कू जावयाला धीर देते आली. तीन महिनं झालं. शिवाचा हातपाय हलवून कसरत करायचं काम चालूच होतं. खरं तिळा एवढा बी फरक पडाय नाही. कोण सांगेल ते कुठलं कुठलं झाडपाल्याचं वशीद बी केलं, गुण नाही. पोर मात्र ठकून पिंजरागत वाळल्यालं. हागू मुतू जाग्यावर. लोकाचं घर, नारुदाजींचा घरच्यांनी घाण म्हणाय नाही. काळजाचा शेजार दिला. आमची पोरं तसा शिवाबी असं म्हणाली. लई मोठ्या मनाची माणसं. तीन साडे तीन महिनं मागं पडलं. शिवाला परत मुंबईला न्यायचा होता. आता त्याला कसल्या त्या कसरत करत्या आणि बसल्या बसल्या पोटा पाण्यासाठनं काहीतरी कामधंदा शिकवत्याला केंद्रात ठेवायचा होता. सागरचं साळावरचं ध्यान पारच उडालं. कवा जायचा कवा नाही. माझा दादा लुळा होऊन पडलाय, काय करायचं शाळा शिकून, मी बी आता दादा संगच मुंबईला जाणार असं म्हणायचं आणि धो रडायचा. माझ्या सुनला शिवा पडल्याला कुठनं कळालं काय की पुरीला घेऊन बघायसाठनं म्हणून आली. इतक्या वर्षानं आलेली सून मला वळखलीच नाही. बामणी ग दिसते आली. पुवार घरात दुखण्यानं पडल्यालं म्हणून तिला कोण कायच बोलाय नाही. बिचारी काय कामधंदा करती काय की. पुरीला मातूर साजरी सांभाळली आली. लेकाचं रगात म्हणून पुरीला अपूर्वाईनं जवळ घेतलं. मटाटा मुक घेतलं.
परत नजर पडेल नाही पडेल पुढचं कुणी सांगावं. सून विचारपूस करते आली. अक्कू अक्कू मी जेवढ्यास तेवढं बोलत आहो, काय बोलायचं तिच्या संग तरी. एक रात्र राहिली आणि आल्या पावली परत गेली. सागरनं शाळा सोडल्यातच जमा होती. सणवार आला, उत्तूरचा बाजार. इरवाळी सागरनं शिळीचं दावं सोडलं. हिंडवून चारून आणतो म्हणून घेऊन गेला आणि थेट उत्तूरच्या बाजारात नेऊन इकून माघारी आला. अक्कूच्या हातात पैसे दिलं. आता मी बी मुंबईला जाणार, शिळीला कुणी बघायची? आलो इकून म्हणाला. तिचं बोलणं ऐकलं आणि शिळीच्या पडलेल्या दाव्याकडे एकटक बघित बसलो. अक्कू जावाई शिवाला घेऊन मुंबईला गेली. लाख सांगून बी सागर ऐकाय नाही, तो बी गेला. घर म्हणून मागं कुणीतरी असावं म्हणून मी मागं राहिलो. एकटा जावाई गिरणीत काम करत्याला. सगळ्या जाऊन राहायचं कुठं आणि खायचं काय? शेरगाव ते, तिथं कोण कुणाला विचारतोय? शिंग्याचं शात, शिवचं तांबेकरचं शात केल्यालं ते सोडलं. पेंडरवाड्याची चार टपणी तेवढी पदरात ठेवल्याली. जाताना अक्कू सांगून गेल्याली, आई तुला निभवल तेवढं तू कर, कुणी अंगावर द्यायला नाही. भावकी चांगली असली तरी तू फकळ्या मनाची आहेस. बोलता बोलता कुणाचं इथलं तिथं बोलशील. आमचं आम्हाला फुरं झालंय, कुणाची कलागत अंगावर यायला नको. माझ्या मनात तेवढा सबोध राहिलेला. सगळ्या गावाची ओळख झालेली. खरं अक्कूचा सबोध मनात धरून मी गावात भावकीत जास्ती थांबायची नाही. गावाच्या वरच्या अंगाला जवळच इलास कांबळ्याच्या ढोरं बांधत्याला घरात त्यांच्या माणसासंग तास घटका बोलत बसायची. त्यासनीच कुठं वाकळं चालले वा घालून दे, वाकाळ शिव, शेतात राब असं करायची. ती माणसं बी चांगली, माझं पडल्यालं काम वरच्यावर उचलायची. इलास लाकूड पाटात तोडून घरात आणून भरून द्यायचा. एकमेकांचं करून काम हलकं व्हायचं. अक्कूची पोरांची तास घटकाला आठवण यायची. शिवाच्या घोराने एकदम रड फुटायचं. जेवणावर चित नाही काय कशावर नाही. खुरप कुरकू घेऊन उठायची ते सरळ तांबेकराचं खोरीचं शात गाठायची. त्यांचं शात सोडलं असलं तरी तिकडं वहिवाट पडल्याली. ध्याड सारी माती उकरून एकटीच वावऱ्या शेंगा काढायची. अक्कूच्या पोरांचा विचार जाता जायचा नाही. रिवणागत सारखा डोसक्यात वळवळायचा आणि वावरातल्या मातीत मिसळायचा.
गल्लीत दोघा तिघांच्या घरात कानाला लावून बोलत्याला फोन आल्यालं. मधी जावई येऊन गेला तेव्हा तोरसकराच्या फोनचा कसला तो नंबर घेऊन गेल्याला. आठ पंधरा दिवसातनं मुंबईसनं त्याच्या घरात फोन यायचा. अक्कू, शिवा, सागर कानात बोलल्यागत बोलायची. आचिटच वाटायचं. सगळ्यांची खुशाली बरं वाईट कळायचं. सागर वरीसभर शिवाजवळ त्या केंद्रात राहिला. तिथं कोण नात्या गोत्याचं सेवेला ठेवून घेत नव्हतं. तरी बी शिवाची अवस्था बघून वरीसभर सागरला ठेवून घेतला त्याने. आता तुला राहता यायचं नाही म्हणून सांगितलं आणि सागरला तिथनं काढला. शिवा एकटाच त्या केंद्रात राहायचा. जावई गिरणीत होताच. अक्कून बी ही मुंबईची वस्ती हाय, एकानं राबून तिघांनी खायचं परवडायचं नाही म्हणून कंपनीत कापूस निवडायचं काम बघितलं. सागर बी कसल्या रुमाल शिवत्याल्या मशनीवर कामाला जायचा. येळ प्रसंग माणसाला काय बी करायला लावेल हेच खरं. तिघं बी कामावर जायची. हातात बऱ्यापैकी पैसा यायला लागला. अक्कू एकाच्या पगारात सगळा घरखर्च भागवायची. बाकीचा सगळा पैसा साठ्याला बँकेत ठेवायची. महिना दोन महिने गेलं की मला बी खर्चापुरतं पैसे पाठवायची. काय करायचं आहे तो पैसा? जाळायचा आहे? जीवाभावाची माणसं संग नसल्यावर कसली आली या पैशाला किंमत? मी त्यातला एक रुपया खर्चाला लावायची नाही. पै न पै तशी साठवून ठेवली. पैसं मांदाळ साठलं. मी घरात असतोय नसतोय, पैसं घरात ठेवायचं जीवावर आलं. लेकीच्या गळ्यात असलेलं डोरल्याचं नुसतं काळं मणी ध्यानात यायचं. जीव तळमळायचा. त्याच पैशाची लाख असलेली सोन्याची एक माळ गावातल्या सोनाराकडे विकत घेतली. आता ती माळ कुठं ठेवायची हेच कोडं पडल्यालं. मी शिळं पाकं आमलं शिमलं खायाची आणि मुटकळं करून रातभर पोरांचा विचार करीत पडायची. नीज म्हणून कसली ती लागायची नाही. माझं नशीबच फाटकं निघालं, लेकीचं तरी साजरं व्हावं. खरं कुठलं काय, तिच्या नशिबाचं भोग बी सुटनात. हाताला आल्याला मिळव त्याला पोर पडलं, त्याचं मात्र झालं. सगळं घर पाण्यात बसलं. फाटलेल्या आभाळाला ठिगाळ लावायसाठनं लेकीनं पोर पाठीवर घेऊन मुंबई गाठली. आई भागूबाई, माझ्याकडं बघ आणि पोराला तेवढं पहिल्यासारखं बरं कर ग बाई. प्रत्येक देवाला नवास करीतच होतो. म्हसोबाला कोंबडा, भैरीला कोंबडा कोंबडी, एवढंच काय, निष्णपच्या लक्ष्मीला बी बकरं कापतो म्हणून मागून घेतल्यालं.
देवानं जलूम सारे नुसतं घावावर घावच दिलं. घाव सोसायचं बळ कुठनं आणायचं? लिकीच्या मागं लागलेली साडेसाती कमी होती म्हणून देवानं माझ्या वाट्याला ह्या वयात नको ते दुखणं दिलं. नुसतं पांढरं फळक पाणी अंगावर जायला लागलं. मी कुणाजवळ एकाची दोन वाचा कराय नाही. जन्माचं भोग अजून फिटायचं आहेत म्हणून सोशीत राहिलो. आई भागूबाई केवढं सतपण बघती मला बी बघायचंच होतं. भावकीतल्या नारुदाजींच्या दोघा पोरांच्या लग्नाला अक्कूनी सागर गावाला आली. लगीन झालं आणि परत मुंबईला जाताना मला बी संघ घेऊन गेली. मी शिवाला बघून चार आठ रोज राहून माघार येणार होती. मुंबईत गेलो आणि अक्कूला माझं दुखणं कळालं. दवाखाना बी केला, खरं म्हणावा तसा उतारा पडाय नाही. परत दुखणं घेऊनच गावाला आलो. माझं दुखणं नाव नाव बळवतच गेलं. उगूळ लागल्या गत अंगावर जायाचं, ठकून वाळल्या खारकं गत झालो. अंगात चालायचं बी बळ राहायला नाही. उगच पाय पाय काठी घेऊन दाराघरात चालायची. माझ्याकडे बघणारं स्वतःच असं कोणच नव्हतं. कायेची बेकाया झाली. अदनमधनं भाऊ भावजा बघून जायची. माहेरला चल म्हणून बिनत्या करायची, खरं गेलो नाही. लेकीचं घर धरून राहायचं ठरवल्यालं. मला कमी जास्ती झालं की भावकीतली हिराबाई, शेवंताबाई भाजी भाकरी आणून द्यायच्या. म्हातारबाई चावा एवढा तुकडा असं म्हणायच्या. त्यांच्या पुढ्यातच पाण्यासंग तेवढा तुकडा टिप्प गाळीत गिळायची. दुखणं सोसना झालं की भावकीतलं कोणीतरी पिप्पळगावला जगताप डॉक्टराकडे घेऊन जायचं. दहा वेळा दवाखाना केला असेल. म्हातारपणातलं दुखणं बाळसं धरल्यालं, तेवढ्यापुरतं कमी यायचं आणि मागं तसंच पुढं. हातरून धरलं की सारखं वाटायचं आता मला पोरं लेक नजर पडत नाहीत कायसी. ऊन पावसासारखं दुखणं माझ्या संग खेळते आलं. मी दिस माफीत जगते आली. अक्कू मुंबईला जाऊन तीन वर्ष मागं पडली आणि एक दिवशी तोरसकराच्या फोनावर अक्कूचा सांगावा आला. शिवाला त्या केंद्रातनं घेऊन जाया सांगितलंय. शिवाची राहायची मुदत संपली या. घराचं कारण सांगून अजून दोन तीन महिने त्याला तिथंच ठेवणार आहे. सागरला घेऊन घर बांधायसाठी म्हणून गावाला येणार. पहिल्या परा शिवाची तब्येत चांगली आहे, कशाला तरी धरून उठून उभा राहतोय खरं, काळजी करू नकोस. अक्कूचा सांगावा पोच झाला तशी जीवाला चैन पडना. मला सगळी बघाय मिळणार म्हणून बळ आल्या ग झाल्यालं. कवा एकदा अक्कू येते असं झाल्यालं.
आठ दिवसात अक्कू सागरला आणि साठल्याला पैसे घेऊन घर बांधायसाठी म्हणून गावाला आली. त्यासनी बघून आबाळ फुटल्यागत रडू फुटलं. आई, काय ग ही काया करून घेतलीस? अक्कू गळ्याला पडून रडायला लागली. सागर बी मला मिठी मारून टिप्प घालायला लागला. सागर मला पिप्पळ गावाला दवाखान्याला घेऊन गेला. खरं दुखण्यानं हद्द सोडली आली. दवा पाण्याचा काय उपयोग नव्हता. गोळ्या व शीत खाऊन इट आलता. खरं खायाची. अक्कून भैरू गौंड्याची गाठ घेतली. एवढं एवढं पैसा आहे तेवढ्यात घर बसवा असं म्हणाली. गौंडी चांगला, कमी तोट्याला बघू काय करायचं म्हणाला आणि इकत घेतलेल्या गुंटाभर जाग्यात घराचं काम चालू झालं. पाया खोदून झाला. एकट्या सागरनं दोस्त मैत्र गोळा करून रात रातभर पाया खणल्याला. पाया पुरा झाला तशी पायाभरणी करून भीती वर चढायला लागल्या. मी पाय पाय करीत काठी टेकीत कामाच्या जाग्याला जाऊन बसायची. सागर शित्र्याच्या भावीचं गाड्यात सहा घागरी ठेवून एकटाच पाणी वडवायचा. गल्लीतल्या बायका हजरीनं घरावर काम करायच्या. अक्कू त्यांच्या डब्बल राबायची. सांजला काम बंद झालं की जेवण वकोत होईस्तोवर अक्कूनी सागर माती चाळायची. तिथनं पुढं जाऊन जेवण करायचं. भुक्कच्या तावाला कसं तरी वचा वचा खाऊन हातरुणावर पडायचं. सकाळचं येरवाळी उठून परत कामाला लागायचं. अक्कूची आणि सागरची कुत्तरवड बघून वाटायचं, मीनं सगळ्या मुलकाची घरं बांधली आणि माझ्या लेकीचं घर बांधायचं तवाच कशी मला भागूबाईनं पाय बांधून पाडली. आता माझी गरज असताना दुखण्यानं कशी गाठली. जीव नुसता ताळमाळ तळमळायचा. निदान लेकीचं स्वतःचं नवं घर बघाय देवानं जित्ती ठेवली म्हणायची नि गप्प बसायची. मला कमी जास्ती व्हायचं खरं सांगायची नाही. पुआर लेक घर बांधतील काय मला पाठीवर घेऊन दवाखान्यात नेतील. मरान काय ते आज उद्या कवा बी यायचंच हाय. भावांचं तिलकीचं आणि गिरटातलं सगळं शात धरणात गेल्यालं. शेताचं पैसं मिळालं खरं भाऊ शेताकडनं उपलामी झाल्यालं. भावानी भावजानी त्या शेतातली माती घर बांधाय पुरवली. भाची आक्कू उचल्यागत मुंबईसनं आल्याली. पोटाला काय खाईल म्हणून भात कांडून गोणभर तांदूळ नि गोणभर जुंधळं त्याच मातीच्या ट्रॉलीवरनं आणून घरात टाकल्यालं. त्यांचा जीव आज पत्तोर भणी साठणं तळमळ त्याला. आता भाची साठणं तळमळायला लागला. तिघ मामा आणि मामी आहेत, काय लागलं सवरलं तर भिनगोर सांगित जा म्हणून भाऊ आक्कूला धीर द्यायचं. घराचं बांधकाम कडेला गेलं. गौंड्यानं मुंडथर वडला. सुतारनं बॅटन पट्ट्या बी मारल्या आणि आक्कूच्या हातातलं पैसं संपलं. खापरी लागी लावायला पैसं कुठनं आणायचं? आक्कू पश्चातापात पडली.
गावच्या बँकेतनं खापरीला येजावर पैसे घेतलं. खापरे आणून घर झाकलं. भैरू गौंडी बिचारा चांगला. अक्कूच्या अडचणीची आणि फाटक्या पदराची जाण त्याला होती. बिचारानं स्वतःच्या पैशानं वाळू सिमेंट आणून गिलावा करून दिला. शिवाला गावाला आणायचा म्हणून घाई गडबडनं घर कडला नेलं एकदाच. गावची माही दोन दिवसावर म्हणताना गावच्या मुंबईवाल्यांनी सेपरेट एस टी केली आली. त्या एस टीतनंच जावई शिवाला घेऊन गावाला आला. सागरनं शिवाला एसटीतनं उतरून चाकाच्या खुर्चीतनं नव्या घराकडं आणला. शिवा दारात आला आणि मी काठी टेकत दारात गेलो. पहिल्यातला शिवा आता निम्मा राह्या नव्हता. ठक्कून चिप्पाडा सारा झालेला. मला बघून, म्हातारा आहे कशा आहेस असं म्हणाला. तिचं डोळंच भरलं. तकवा नाही तर पुढं झालो. गळ्याला पडलो. मटाटा मुक्क घेतलं. गालावरनं मायेनं हात फिरवलं. काय रे लेका, हे वाट्याला आलंय तुझ्या? जलोम सारी ह्या चाकाच्या खुर्चीतच बसायचा होय रे लेका तू. चाकाची खुर्ची बाप जन्मात बघाय नव्हती, निरखून बघितली. त्यावर बाळतिनीची काया आलेला शिवा बसल्याला. पांढऱ्या फट्ट बावल्यासारखा दिसत होता. चक्कर आल्यागत झाल्याने चौकट धरली. बांध फुटावा तसा हुंदका फुटला. सागरने येऊन मला रट्ट्याला धरलं आणि मधल्या सोप्यात घातलेल्या खाटावर नेऊन झोपिवलं. पोराची दशा बघून काय केल्या हुंदका आवरच ना. माझ्या नशिबात ते परकारने लेकीच्या नशिबात हे. आई भागूबाई, डोळं झाक आता माझं, डोळं झाक. आकून जावयानं सत्यनारायणाची पूजा घातली आणि नव्या घरात चूल पेटवली. त्याच दिवशी माझ्या अंगाला खालनं वर सूज चढायला लागली बघा. सगळी माझ्या सुजलेल्या पायाकडे निरकून बघायची. गावची माही झाली. घराची होम घालून शांती करायची होती. अक्कून नुसता देव पुजल्याला. नव्या घरात खारकांडाचं काय कराय नाही. गावात माही खरं सगळी डाळ भात खाऊन झोपली. माही होऊन चार दिवस झालं. शांती करायच्या आधी घरात राहणं बरं नव्हं म्हणून होम केला. होमाचं सगळं आवरलं आणि त्याच रात्री मला लकव्यानं गाठली. एक बाजूनी तोंड लुळं पडलं. सकाळी सकाळी उठली नि घरात कालवा गोंधळ. सगळी माझ्या भोत्यानं जमली आली. भावासनी सांगावा गेला तसं भाऊ भावजा धावत पळत आली. सागरनं गावातलीच कुणाची तरी गाडी केली. माझं तोंड मुक्क झाल्यालं. जीभ लोळा गोळा होऊन आडवी पडली आली. मला उचलून गाडीत घातली. गाडी तडक नागन मनोळीला पळवली. राम आणि भीमा दोघं भाऊ संघ आल्यालं. वशीत घेऊन सांज करून माघारी आलाव. मला उचलून नेऊन मड झोपिवत्या तसं खाटावर झोपिवली.
माझ्या डोळ्यांपुढे अंधार आणि प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. तीच तीच माझी संपत्ती. त्यांचं डोळं बघून माझ्या बी डोळ्यातनं दोन्ही बाजूनं पाणी गळायला लागलं. भाऊ, दोघी भावजा उद्या येताव असं सांगून ढोरांच्या पायानं माघारी गावाला गेली. मधली भावज वस्तीला राहिलेली. माझं सगळं अंग लुळं पडल्यालं, वाचाच गेल्याली. मी नुसती मामीचं आणि भाचीचं काळजीनं भरलेलं बोलणं ऐकत खाटावर पडून होतो. जेवण वक्ताला अक्कून भाताची पेज गळणारं डोळं पदराला पुशीत चार चमचे पाजली आणि अलगद अंगावर पांघरून घातलं. रातभर डोळ्याला डोळा नाही. निम्म्या रातचं ठावनं नरड्याच्या गोट्याजवळ घरघर वाजत्यालं. रात सारी दिवा जळत होता आणि मी मरून पडलेल्या सापागत खाटावर पडल्याली. बाहेर तांबडं फुटलं असल नसल तवरच सगळी उठून बसली. उजेड यायला मला लुगड्यातच लघवीला झालं. अक्कून आणि भावजनं माझं लुगडं बदललं. भिजल्यालं लुगडं धुवून अक्कू घरात आली. तशी भावज म्हणाली, अक्काताई, कल आणलेल्या द्राक्षांचा नकाडा रस काढ ग, दिवाण साबासनी पाजूया. अक्कू द्राक्ष घेऊन रस काढायला लागली आणि मला गचकं यायला लागलं. भावज उठून माझ्या उशाला खाटावर बसली. मरत्या जीवाला बी जित्या मांडीचा आधार लागतोय म्हणून भावजन आपली मांडी माझ्या उशाला दिली. भावजच्या मांडीवर डोसकं ठेवून गचकं दीत मी नुसतं बका बका बघते आली. अक्कून देव पुजलेल्या दिवळीत ठावक्यात त्याल घालून वात पेटवल्याली. माझी नजर त्या जळत्याला वातीकडं लागली आली. मी बी अशी जलोम सारी या वातीसारी जळालो. पापण्या जड होईत जात्याल्या. डोळ्याला मालक, ल्योक, नातू गेल्याली वाट दिसत्याली. मालकांच्या पावलांच्या उठलेल्या खुना मला खुनिवत्याल्या. हुब्या जन्मात सुख म्हणजे काय ते ठावं नव्हतं. मन ते सुख कुठं दिसतंय काय ते शोधालतं. देवारात लावलेली वात इजत जायाल ती आणि माझ्या मिटत जाणाऱ्या डोळ्यात आईबाच्या येळचं सोन्याची किनार असलेलं दिस आणि लग्नापासून जलोमसारी झालेलं इपळाप साचल्यालं. तेच तेच इपळाप डोळ्यात साठवून डोळं मिटलं. धन्यवाद. इथे लेखक नंदू साळोखे यांच्या इपळाप या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.